Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माननीय पंतप्रधान महोदयांच्या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार संपूर्ण भारत देशातून 2025 अखेरपर्यंत क्षयरोगाला हद्दपार करण्याचे उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत 100 दिवसीय क्षयरोग मुक्ती मोहीम निक्षय शिबिरे आयोजित करण्याची योजना केंद्रीय आरोग्य मंत्रालय यांनी तयार केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, नवी दिल्ली यांच्या हस्ते 7 डिसेंबर 2024 रोजी या मोहिमेचा संपूर्ण देशात शुभारंभ करण्यात आला. त्यानुसार सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातही सदर मोहिमेचा शुभारंभ 7 डिसेंबर रोजी करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सदर अभियानामध्ये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील अतिजोखमीच्या गटातील झोपडपट्टीतील रहिवासी, 60 वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील नागरिक, मधुमेह बाधित व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, BMI 18पेक्षा कमी असलेल्या व्यक्ती, मागील 5 वर्षाचे क्षयरुग्ण आणि मागील 2 वर्षाच्या क्षयरुग्णांच्या सानिध्यातील व्यक्ती, पीडित, विडी कामगार, टॉवेल कामगार, ऊसतोड कामगार, साखर कारखान्यातील कामगार, इतर औद्योगिक कारखान्यातील काम करणारे कामगार, विविध प्रकारच्या शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी आदींची क्षयरोग विषयक थुंकी तपासणी आणि क्ष किरण तपासणी या 100 दिवसांच्या अभियानामध्ये करण्याची आहे, जेणेकरून क्षयरोगामुळे मृत्यूचे प्रमाण कमी करून सोलापूर शहरातील क्षयरोगाचा प्रसार कमी होऊन सोलापूर शहर क्षयरोग मुक्त करण्यास मदत होईल. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. यासाठी होम मैदानासमोरील मदर तेरेसा पॉलिक्लिनिक या ठिकाणी 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाचा IEC stall उभारून क्षयरोग विषयक जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, रोटरी क्लब सोलापूर नॉर्थच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा, सुनील दावडा, सचिव ॲडव्होकेट स्वप्नील कोंडगुळे, मनपा आरोग्याधिकारी डॉक्टर राखी माने, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, शहर क्षयरोग केंद्राकडील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये सर्व मान्यवर अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी क्षयरोग जनजागृतीचा लोगो छापलेले नाविन्यपूर्ण जॅकेट बनवण्यात आले होते. आजचा दिवस 68 लिंगांना नंदीध्वज मिरवणुकीने तैलाभिषेक करण्यात येतो. याचे औचित्य साधून मानाच्या काठ्यांसोबत चालणाऱ्या मानकऱ्यांना आणि भाविकांना सिद्धेश्वरांचे चित्र आणि क्षयरोग विषयक जनजागृतीचे स्टिकर्स असलेली प्रतिकात्मक लहान नंदीध्वज तयार करून जनजागृतीसाठी वाटप करण्यात आले. कार्यक्रमात श्री सिद्धेश्वर महाराजांच्या जयघोषासोबत टीबी हरेल देश जिंकेलचा नारा सदर स्टॉलवर दिवसभर देण्यात आला. कार्यक्रमस्थळी 68 लिंगांना परिक्रमा घालणाऱ्या सोलापूर शहरातील डॉक्टर राजेंद्र घुली, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे वाले आदी मान्यवर आणि प्रतिष्ठित नागरिकांनी 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाच्या IEC स्टॉलला भेट दिली आणि उपक्रमाचे कौतुक केले.